52वे रायगड जिल्हा विज्ञान प्रदर्शन सन 2024 ते 25. Raigad OV न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक 16 ते 17 जानेवारी 2025 रोजी विद्यार्थी आणि शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी बनविलेली प्रतिकृती, नवीन नवीन वैज्ञानिक प्रयोग तसेच शैक्षणिक साहित्य एक आकर्षण ठरले आहे. चला तर मग आपण पाहूया, ऐकूया आणि जाणून घेऊया त्यांच्या कल्पना. Raigad OV न्यूजकडून सहभागी स्पर्धकांचे अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, माझे नाव संजय पांडुरंग थळे, राजीपशाला दिघेवाडी, तालुका सुधागड, जिल्हा रायगड. 52वा जिल्हा विज्ञान प्रदर्शनामध्ये शिक्षक शैक्षणिक साहित्यामध्ये मी या ठिकाणी शैक्षणिक साहित्य आणलं आहे. ते म्हणजे शिवरायांच्या व्यक्तिमत्वातील घटना अध्ययन निष्पत्तीद्वारे आणलेले आहे. याचा उपयोग आपल्याला असा होईल की विद्यार्थ्यांमध्ये ज्यावेळी आताची अध्ययन पद्धती आहे ती मूल्यमापनाची की अध्ययन निष्पत्तीवर आधारित आपल्याला मूल्यमापन करायचं आहे. त्या दृष्टिकोनातून संपूर्ण इयत्ता चौथीचा इतिहास या ठिकाणी धडीचित्राद्वारे दाखवलेला आहे. यातून आपल्याला विद्यार्थ्याचं तोंडी काम, निरीक्षण आणि चाचणी याशिवाय आपल्याला त्याचं गुणदान कसं करावं या संदर्भात हे चित्र तयार केलेले आहेत. आता आपण पाहू शकतो की आपण शिवरायांचे बालपण हा धडा घेतो. याच्यामध्ये पहिलं आहे की आपण समजपूर्वक त्याचं वाचन करून घ्यायचं आहे. वाचन केल्यानंतर त्यावर आधारित काही प्रश्न आहेत, ते खाली प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याचं नाव आहे आणि त्याला मिळालेले गुण आहेत. आता साधारणपणे विचार केला तर 14 प्रश्न आहेत आणि 14 प्रश्नांचे उत्तर एखाद्या विद्यार्थ्याने छान पद्धतीने दिले तर खऱ्या अर्थाने तो घटक त्याला छान पद्धतीने समजला असेल. पहिलाच प्रश्न आपण केला आहे, शिवरायांचा जन्म कुठे झालेला आहे. समजा श विद्यार्थी आहे, त्याने लगेच सांगितलं सर शिवरायांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्याचं उत्तर बरोबर आहे म्हणून त्याला मी इथे टिक मार्क केली. एखाद्या विद्यार्थी कुशल असेल तो 14च्या 14 प्रश्नाची उत्तरं दिली म्हणजे तो खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर हा घटकाचा पूर्ण मानकरी ठरलेला आहे. असा संपूर्ण इतिहास आता बघा निरीक्षणामध्ये आपण बघू शकतो की हे कोण आहेत तर छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या मातोश्री जिजामाता, आणि त्यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झालेला आहे. हा आपल्याला चित्रातून दाखवतोय. त्याच्यानंतर आपण इथे बघू शकतो की शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र होता, त्याच्यामध्ये दोन सुलतानांमध्ये लढाया चालायच्या. मग आदिलशाह कोण, निजामशाह कोण हे सुद्धा याच्यामध्ये दाखवलेले आहे. असं संपूर्ण इतिहास आपण दाखवलेला आहे. त्याच पद्धतीने आपण मराठीची शब्दकोडी बघतो, परंतु इतिहासामध्ये, शिवरायांच्या इतिहासामध्ये आजपर्यंत जेवढे पात्र आलेले आहेत त्या सर्वांचं आपण कोड्यांच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी लेखन केलेलं आहे. आता एक कोडं असं आहे बघा, महाराष्ट्रातला बराचसा भाग आपापसात घेतला वाटून, आम्ही दोन सुलतान महाराष्ट्र नेला लुटून. मग आम्ही कोण, तर त्याचं उत्तर शोधण्यासाठी आपण खाली दिलंय बघा, आदिलशाह आणि निजामशाह. मग मुलांना आदिलशाह निजामशाह कोण माहिती आहे तुम्हाला? या ठिकाणी हा आदिलशाह आहे आणि हा निजामशाह आहे. म्हणजे कोडं पण आणि त्याचं उत्तर पण आणि प्रत्यक्ष दर्शनी पण. त्याच्यानंतर आपली माणसं लढायची, कशा पद्धतीने लढायची, चाकरी करायची ते पण दाखवलेलं आहे. अशा पद्धतीने आपण शिवरायांचा इतिहास या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना स्वयं अध्ययनासाठी आपण शैक्षणिक साहित्य बनवले आणि एका पुस्तकामध्ये 24-24 आपण साहित्य बनवलेले आहे. आपण पाहू शकता की हे स्वयं अध्ययन साहित्य आहे. त्याच्यामध्ये पहिलेच बघा, चला शब्द वाचन करूया. नंतर रिलेटेड शब्द आहेत. तर बाबा या ठिकाणी दिलेले गणपती बाप्पाचा फोटो आहे. मग काय आरास, आरास म्हणजे काय, सजावट. साखर, साखरेचा प्रसाद देतो. आणि हे आहे फूल, सोंड असते, सोंड कशी असते, लांब आहे, आपण गणपतीची आरती करतो. त्याच्यानंतर आपण बघूया सशाबद्दल माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर आपली शब्दांची बात, आपला राष्ट्रध्वज आहे, ते आपल्या राष्ट्रध्वजामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत, केसरी रंग आहे, हिरवा आपण तिरंगा म्हणतो, राष्ट्रध्वज त्याचा आपण मान राखतो, अशोक चक्र आहे, सुंदर आहे, शांत, लहान मोठे असे अशा पद्धतीने आपण केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण शब्दांचा डोंगर बघतो की शाळेसंदर्भात शब्दांचा डोंगर आहे. त्याच्याच खाली आपण आणखी एक शब्द डोंगर दिलेला आहे, तो म्हणजे घराचा. असे जवळजवळ 7-8 शब्द डोंगर केलेले आहेत. त्याच्यानंतर बघा आपण गाव, या आपण गावाची प्रतिकृती दाखवले. सर ह्याच्यापेक्षा माझं वेगळं गाव आहे, मग त्या संदर्भात गावासंदर्भात त्यांनी एक आपला स्वतःचा शब्द डोंगर केलेला आहे. असे त्याच्यानंतर समानार्थी शब्द, की समुद्राला समानार्थी शब्द काय, सागर, दर्या. त्याच्यानंतर पक्षी, प्रत्येकाला असे 3-3 समानार्थी शब्द दिलेले आहेत. जोड शब्द आहेत, एक वचन अनेक वचन आहे आणि शब्द संपत्ती आहे. त्याच्यानंतर बघा आपण आणखी एक शैक्षणिक साहित्य आहे जे गणितावर आहे आणि गणितावर सुद्धा आपण हे केलेलं आहे, बेरीज कशी येते. त्याच्यानंतर अपूर्णांकाचं वाचन, तास मिनिटाचं वाचन कसं येतं, याच्यानंतर विस्तारित रूप दिलेलं आहे. आपण बघू वर्ष, महिने, सण, कुठल्या महिन्यात कुठला सण येतो, किती दिवस असतं हे पण, आणि वजनाची धारकता.
मी जेवण येतो, बघतो येतो.
हा, त्याच्यानंतर बघा आपण अपोजिट वर्ड्स. आता बघा न्यू म्हणजे प्रत्येकाच आहे बा, किंग, क्वीन असं सगळं. क्लीन, क्लीनच्या अपोजिट काय, डर्टी आहे. त्याच्यानंतर सॉफ्टच्या अपोजिट आहे हार्ड. असं सगळं आपण विद्यार्थ्यांसमोर ठेवलं तर आता बघा रायमिंग वर्ड्स आहेत, त्याचा अर्थ दिलेला आहे. नाईटच्या विरुद्ध नाईट, ब्राईट, राईट, नेमच्या सेम, केम, म्हणजे हे रायमिंग वर्ड्स याच्यामध्ये आहेत. साधारणपणे जे ग्रामीण भागात इंग्रजी शब्द वापरतात ती आहे. नंतर आपला माय सेल्फ आहे, स्वतःचा परिचय आहे की मी कसा परिचय देऊ शकतो. त्याच्यानंतर काही छोटे छोटे इंग्रजी शब्द वाक्य आहेत, त्यांचं आपण या ठिकाणी वाचन कसं करावं हे केलेलं आहे. नमस्कार, इयत्ता चौथीचा इतिहास आहे जो घडी चित्राद्वारे कशा पद्धतीने केलेला आहे आणि शैक्षणिक साहित्यामध्ये हे अध्ययन अध्यापनासाठी आपण कसं वापर करू शकतो. या ठिकाणी बघा साधारणपणे आता फोल्ड असलेला हा साहित्य आहे. फोल्ड आहे म्हणून आपल्याला फक्त एक छत्रपती शिवरायांचंच चित्र दिसतंय, परंतु ज्यावेळी जसं जसं आपण शिवरायांचा इतिहास पाहतो तर आपण आता या ठिकाणी उघडल्यानंतर बघा आपल्याला पहिला शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र दिसत आहे. त्याच्यानंतर आपण पाहत की महाराष्ट्राचा नकाशा आहे, त्यामध्ये असणाऱ्या लढाया कशा चालल्या आहेत. त्याच्यानंतर आपण पाहू शकतो की तिसरा फोल्डर आपण उघडल्यानंतर की शिवरायांच्या बालपणाविषयी आपण माहिती घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा शिवरायांचे शिक्षण आणि शिवरायांचे सवंगडी कोण होते या संदर्भात आपण माहिती घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण बघा या ठिकाणी पावनखिंडीमधील जो पराक्रम आहे तो आपण पाहत आहोत. आता ह्या फोल्डिंग केल्यानंतर मागच्या बाजूने आपण गेलं तर आपण बघू शकता की या ठिकाणी शिवरायांचा म्हणजे शिवराय आई वडील यांची माहिती, शिवकालीन संत कोण होते त्यांची माहिती दिलेली आहे. त्याच पद्धतीने आपण बघू शकता की या ठिकाणी तोरणागड कसा घेतला, प्रतापगडावरील पराक्रम कसं झालं, ह्याच पद्धतीने आपण हे घडी चित्र केलं, असं ठेवलं, कायमस्वरूपी राहतं. त्याच्यानंतर आपण बघू शकता की या दुसरं जे आहे त्याच्यामध्ये आपण शिवरायांची आग्र्याला जाऊन औरंगजेबास भेट कशी झाली आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वतः आग्र्याहून सुटका कशी झाली, दक्षिणेतील मोहिमेला सावत्रभाऊ व्यंकोजीची भेट घेतली. त्याच्यानंतर शिवरायांची फक्त एवढीच राजनीती नव्हती, शिवरायांनी शेतकऱ्यांना कशी मदत केली, पर्यावरणाचे रक्षण कसे केलं आणि स्त्रियांचा सन्मान कसा राखला हे सुद्धा या घटकातून आपण दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी त्या घटकांवर आधारित चाचणी सुद्धा घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा, चाचणीमध्ये आपण विविध प्रकारचे प्रश्न केलेले आहेत आणि शेवटी शिवाजी महाराजांचं चरित्र या ठिकाणी आपण कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना समजावून देऊ शकतो या ठिकाणी आहे. तर शिवरायांचा राज्याभिषेक आहे, शाहिस्तेखानाची फजेती आहे. अशा पद्धतीने आपण सगळं फोल्डिंगच्या रूपामध्ये साहित्य तयार केलेलं आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी बाजीप्रभूंचा या ठिकाणी मुरारबाजीचा पराक्रम आहे आणि या ठिकाणी मिर्झा राजे जयसिंग यांचा जो पुरंदरचा तह आहे तो सुद्धा आपण या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यावर आधारित अध्ययन निष्पत्ती पूर्ण करण्यासाठी आपण प्रश्न आणि त्या पद्धतीचा तक्ता सुद्धा आपण तयार केलेला आहे. अशा पद्धतीने हे आपण साहित्य बनवलेलं आहे आणि साहित्य घडी चित्राद्वारे आहे आणि सहज आपण ते कुठेही वापरू शकतो. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना उपयुक्त आणि टाकाऊपासून टिकाऊ असे आपण साहित्य बनवलेले आहे आणि अध्ययन अध्यापनामध्ये याचा चांगला उपयोग होऊ शकतोय. धन्यवाद सर.
सर, आपला शैक्षणिक साहित्य अतिशय उत्कृष्ट झालेलं आहे आणि हे शैक्षणिक साहित्य पाहून नक्की विद्यार्थ्यांना ती कृती करता येईल किंवा ते चित्र पाहून नक्की शिकता येईल.
Thank you sir.
त्यातले शब्द जे आहेत, समानार्थी शब्द, लायनर वर्ड, हे सगळे त्यांना आपोआपच तुमच्या कृतीतून कळलेलं आहे. धन्यवाद सर.
Thank you sir.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel. सदैव आपल्यासोबत Raigad OV news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.